बघा, एका शंकूची उंची पंचवीस सेंटीमीटर आणि पायालगतची त्रिज्या पन्नास सेंटीमीटर आहे. जर त्याचा आकार बदलून गोळा तयार केला तर गोळ्याची त्रिज्या किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं गोष्ट घनफळाची. लेकरांनो, इथं शंकूचं घनफळ आणि या शंकूला वितळवून एक गोळा तयार करायचा. मग त्या गोळ्याचं घनफळ इथं लिहायचं, गोळ्याचं घनफळ. आता शंकूचं घनफळ काढण्यासाठी एक तृतीयांश पाय आर वर्ग एच हे सूत्र आहे. मात्र या शंकूला वितळून जो गोळा तयार करायचा हा गोळा असणार वर्तुळाकार, अर्थातच वर्तुळाचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र four by three pi R cube म्हणजे चार छेद तीन पाय आर घन. लक्षात घ्या, इथं पाय आणि इथं पाय आहे, या दोन गोष्टी काटून टाका. चला पुढं सर, तर एक छेद तीन असेच मांडा, याला गुणीला आर वर्ग, आर म्हणजे ही त्रिज्या अर्थात रेडियस, तिचा वर्ग करायचा म्हणजे पन्नासचा वर्ग अशी मांडणी करा आणि शंकूची उंची दर्शवली पंचवीस, तर गुणीला पंचवीस घ्या, समोर चार छेद तीन आणि आर क्यूब. लक्ष द्या, आता एक छेद तीन गुणीला पन्नासचा वर्ग म्हणजे दोन हजार पाचशे, सोबत गुणीला पंचवीस, समोर चार छेद तीन आर क्यूब. लेकरांनो, आर क्यूब सोबत असलेला सोबत असलेला गुणीला हा आर क्यूब सोबत गुणीला असलेला हा अपूर्णांक परस्पर विरुद्ध बाजूने येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडतात. का मांडतात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. मग आता हे एक छेद तीन गुणीला दोन हजार पाचशे गुणीला पंचवीस, आता याला उलट करा म्हणजे तीन अंशस्थानी चार छेदस्थानी, त्याला गुणाकार व्यस्त रूपात मांडणी असं म्हणायचं. इथं तीनला तीन खलास होतील, मात्र हे समोर आर क्यूब राहिले बरं, हे लक्षात ठेवा.
आता तीनला तीन खलास झाले सर, हा भाग सहाशे पंचवीस न गेला सर. म्हणजे आता एक गुणीला सहाशे पंचवीस गुणीला पंचवीस समोर आर क्यूब, हा संपूर्ण गुणाकार लेकरांनो पंधरा हजार सहाशे पंचवीस एवढा येतो. हे घनपद घालवायचं म्हणजे ही परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्या घनमुळात. हे काही गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. आता पंधरा हजार सहाशे पंचवीसचं घनमूळ काय तर पंचवीस, हे उत्तर प्राप्त होते सेंटीमीटरमध्ये. प्रश्नामध्ये त्या तयार होणाऱ्या गोळ्याची त्रिज्या विचारली, त्रिज्या म्हणजे रेडियस असते लेकरांनो, लक्ष द्या. तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर पंचवीस सेंटीमीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. शंकूचे घनफळ, वर्तुळाचे घनफळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.